नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्रीदेवी महापुराणातील पुढील अध्याय घेऊन आलेली आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नैवेद्यं समर्पयामी. आज मी आपल्यासाठी पुढील अध्याय घेऊन आलेली आहे, तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं आणि आपल्याला खरंच जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटद्वारे मला आपलं मत नक्कीच कळवा की आपल्याला हे देवी भागवत पुराण कसं वाटत आहे. नहुषाला इंद्रपद प्राप्ती. वृताला धरणीवर पडलेला पाहून भगवान विष्णू आपल्या धामी गेले. इंद्रही ब्रह्महत्येच्या भयाने व्याकुळ अवस्थेत आपल्या भवनात गेला. त्वष्टाला जेव्हा आपल्या पुत्राच्या मृत्यूची वार्ता समजली तेव्हा त्याला खूप दुःख झाले. त्यातच त्याने मित्रघातकी इंद्राला शाप दिला की विधाता तुला माझ्याप्रमाणेच दुःख देईल. नंतर त्वष्टा सुमेरू पर्वतावर जाऊन घोर तप करण्यास मग्न झाला. घरी सुखात राहत असतानाही इंद्राच्या चित्ताला शांती नव्हती. तेव्हा इंद्राने शचीने त्याला विचारले, आपण शत्रूला मारलेत, मग आता भयाकुल का बरे असता? तेव्हा ब्रह्महत्येने व्याकुळ असा इंद्र आणखीनच चिंतित झाला आणि गृहत्याग करून मानसरोवराकडे निघून गेला. अशा तऱ्हेने त्याच्या बलाचा ऱ्हास झाला. त्याच्या राज्यात अंधाधुंदी माजली. त्यामुळे सर्व देव एकत्र येऊन त्यांनी नहुषाला इंद्रपदी बसविले. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.